श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Satara mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता आज आपण एक भाजी तयार करणार आहे, ती म्हणजे आपण जेव्हा आपला वीकेंड म्हणजे हप एक हप्ता पूर्ण झाल्यानंतर आपण काय भाजी बनवायची हा प्रश्न पडतो. तर जे फ्रीजमध्ये ज्या ज्या काय भाज्या असतील आपल्याकडं शिल्लक राहिलेल्या आठवड्याने, त्या मग आपण सगळ्या एकत्र करून एक भाजी बनवायची. त्यासाठी मी एक असा एक प्रकार केला आणि तो तुमच्यापुढं म्हणलं शेअर शेअर करूया, कारण सगळ्यांनाच प्रश्न पडतो सॅटर्डे संडे काय बनवायचं. तर मी ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून भाजी बनवली. तर त्यासाठी मी फ्लावर, गाजर, वाटाणा, बटाटा असे सगळे एकत्र करून असं थोडं थोडं तेलात फ्राय करून घेतलं आहे आणि त्याला थोडं मीठ घालायचं आपण, आणि ते फ्राय करून मी एका बाउलमध्ये काढलेत. त्यानंतर पनीरचे तुकडे करून ते सुद्धा थोडेसे फ्राय केलेत मी. त्याला थोडंसं तिखट मीठ घातलं म्हणजे अजून त्याला चव लागते ना, म्हणून फ्राय करून घेतलेत. आता ते फ्राय केल्यानंतर आपण ते त्या त्याच बाउलमध्ये काढून घ्यायचे. आणि जे आपण कढईमध्ये जे तेल होतं त्यातमध्ये थोडंसं तेल घालून कांदा बारीक चिरून एक मोठा कांदा घातलेला आहे, तो एकदम छान असा लाल होईपर्यंत परतला. त्यानंतर आपण त्यामध्ये ना आलं लसूण आणि पेस्ट घालायची, ती ती राहिलेली आहे दाखवायची. आलं लसूण पेस्ट घातली, ती त्याचा वास जाईपर्यंत आपण परतून घेतली. त्यानंतर आपल्याला रेग्युलर मसाले आपले जे असतात ते घालायचे आहेत. आणि एक वाटण त्यासाठी आपल्याला एक तयार करायचं आहे. ओलं खोबरं, लाल मिरची आणि काजू ह्याचं मी वाटण तयार करून ठेव दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर हे भाजल्यानंतर ढबी मिरची घालायची, त्यात टोमॅटो एक अर्ध चिरून घातले, छानपैकी हलवून घ्यायचं आणि त्यात थोडंसं आपल्याला पाणी घालायचं. पाणी घातलं म्हणजे मसाला आपला सगळा एकजीव होतो. आणि थोडा वेळ भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि थोडा वेळ असं हलवल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून एक द्यायचं एक दोन तीन मिनिट. तर आपण काढून बघितल्यानंतर तेल सुटले आता छानपैकी. आता तो जो आपण मसाला वाटला आहे ना तो घालायचा आहे. तो मसाला लाल मिरची, ओ ओलं खोबरं आणि काजू पाच सहा घातले, पाणी घालून वाटलेलं आहे. छान आता व्यवस्थित हलवून तो मसाला घेऊया आपण. व्यवस्थित सगळा हलवून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. आणि त्यात थोडंसं आपण ते कुक मिक्सरला जे मसाला असतो त्यात थोडं पाणी घालून आपण ह्यात घालूया. असं छान हलवून घेतल्यानंतर तो मसाला, टोमॅटो सगळं ग्रेव्ही एकत्र होण्यासाठी जरा झाकण ठेवलेलं आहे. आता आपण त्यामध्ये चमच्यानं हलवून घेऊया ग्रेव्ही. ग्रेव्हीचा वास खूप छान सुटलेला आहे. आणि जी आपण भाजी सगळी तळली होती ती ह्यात घालायची. कुठल्याही तुमच्याकडे भाज्या असू देत, सगळे एकत्र करून ह्यात नुस फ्राय करून आपण घालायच्या. तर छान चव येण्यासाठी जरा कसुरी मेथी घातली आहे, कोथिंबीर वरून चिरून छानपैकी घालायची, स्वाद खूप छान येतो. हलवून घ्यायचं चांगलं मस्त कसुरी मेथी सगळं. त्यात थोडं पाणी घातल्यामुळं मसाला सगळा भाज्यांना लागला पाहिजे चांगला व्यवस्थित. आणि ते चमच्याने किंवा आपण जे काही घेतलं त्यांनी हलवून व्यवस्थित घ्यायचं आणि मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर चांगली उकळी येऊ द्यायची व्यवस्थित. उकळी आल्यानंतर मग आपल्याला आपली भाजी रेडी.
छान तेल सुटले बघ, किती सुंदर दिसते भाजी. तुम्ही पराठ्याबरोबर खाऊ शकता, चपातीवर पण खाऊ शकता, भातावर खाऊ शकता. अशी तुम्ही भाजी करून मुलांना पण द्या, खूप आवडेल. आमच्या घरात पण ही भाजी खूप आवडते. तर भाजी आपली रेडी आहे.